Sanej Ayurvedic food supplement and medicine. खोपोली पोलिसांनी हरवलेले मोबाईल मूळ मालकांना केले सुपूर्द. खोपोली पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले मोबाईल नागरिकांना रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत परत करण्यात आले. नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी खोपोली पोलीस ठाणे इथं दाखल करण्यात आल्या होत्या. याची खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत व त्यांच्या अधिकारी कर्मचारी यांनी दखल घेत हरवलेलं मोबाईल शोधून नागरिकांना सुपूर्द केले.
ने 48 मोबाईल फोन रिकवर केलेले आहे. 9 लाख जवळपास त्याची व्हॅल्यू आहे आणि आज आपण ते सर्व मोबाईल लोकांना परत केलेले आहे. याचा शोध त्यांचे PI Sheetal Raut आणि त्यांचे एक पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी CEIR, Central Equipment Identity Register, हे एक आपल्या भारत सरकारचा पोर्टल आहे. त्याच्या माध्यमातून हे सर्व मोबाईलचा शोध घेतलेला आहे. आपण तसाच प्रयत्न बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पण करू, जेणेकरून कुठलेही हरवलेला जर मोबाईल असेल ते आपल्याला सापडता येईल. आणि हे CEIR पोर्टलच्या वैशिष्ट्य हे आहे की जरी IMEI number बदलला तरी या पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल रिकवर करता येतो. माझी सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून हे विनंती राहील की तुम्ही जसं त्यांनी आपला ओपिनियन व्यक्त केली तसं तुम्ही बाकींना पण दाखवावा, जेणेकरून बाकी लोकांना प्रेरणा भेटणार की त्यांच्यासोबत काय घडला. जोपर्यंत पोलिसांपर्यंत तो माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यात काही कारवाई करू शकत नाही. आणि 100% आपलेपर्यंत तर सूचना झाली, आपण FIR नोंद केली, लॉस्ट अँड फाउंड नोंद केला, त्याच्यानंतर आपण कारवाई करून त्याच्यात रिकवर करण्याचा प्रयत्न करणार.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.